नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवा आणि नंदिनी सुद्धा पार्थ काव्याप्रमाणेच डिवोर्स देऊन आता घरी निघालेले असतात. तेव्हा रस्त्यात खूप असा जोराचा पाऊस येतो, त्यामुळे ते अडोशाला एका छोट्याशा टपरीखाली येतात. तिथे आल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनीचा पाय घसरतो, तेव्हा जीवा तिला अतिशय प्रेमाने सावरतो आणि जेव्हा कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत असतो. प्रेम नसतं, परंतु त्या डोळ्यातील ज्या काही भावना असतात त्यांनीच सर्व काही व्यक्त तो करत असतो. आता तिथेच एक छोटीशी मुलगी येते, गजरा घ्या ना असं म्हणते, तेव्हा दोघंही 100 रुपयाची नोट काढतात आणि शेवटी जीवाने नंदिनीसाठी गजरे घेतलेलेच असतात. त्यानंतर पाऊस कमी झाल्यानंतर दोघंही आता त्या टपरीच्या बाहेर येऊ लागतात. गाडी, हेल्मेट वगैरे तो घालू लागतो. तर नंदिनी केस सावरत असते, तेव्हा तिच्या केसांचं पाणी त्याच्या चेहऱ्यावरती पडतं आणि तो पुन्हा घायाळ होऊन तिच्याकडे पाहू लागतो. तर आता दोघंही बाईकने घरी निघालेले आहेत.